हाय, मस्तपैकी स्वयंपाक चाललाय. पालकाची भाजी शिजाय घातली आहे, दिसली का? पालकाची भाजी शिजाय घातली, शिजली आता. मस्तपैकी कढाई घालायची.
अगं मोठे तरी बोल, आम्हाला तरी ऐकू येऊ दे.
<laughs> नाही नाही, तुमचं चालू द्या. तिकडं त्यांच्या गप्पा झाल्यात, म्हणतात मोठ्याने बोल की रेशमा वाईस. म्हणलं त्यांचं चालून द्या, तिकडं पटांगणात बसल्यात लय. तिकडं बघितली का खुर्ची बसल्या तर. तर म्हणलं चला आता भाजी शिजाय घालायची. मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट बीट कुटून ठेवलाय. आता भाजी शिजली का काय बघायची या. तर मस्तपैकी हा भाजी पण शिजली. तर आता कडायला घालूया आपण. हो का, पालकाची भाजी मला वाटतं सगळेजण आवडीने पालकाची भाजी खात्यात असं मला वाटतंय. मग आता काही माहिती कमेंट करून सांगा, ज्यांना ज्यांना पालकाची भाजी आवडते ती पण गरगटी, हिरवी मिरची का शेंगदाण्याचा कूट आणि लसूण, फक्त आम्ही एवढंच घालतो. मग बाकीची आता तुम्ही काय काय घालता काय माहीत नाही. तर हो का मस्तपैकी चुलीवरचं आज आता हे पाणी येळून काढते मी ह्यातलं शिजलेलं गरम पाणी, आणि परत ना एकदम बारीक सगळं कूट ही खालीच मिक्स करायचं आणि कढायला घालायची. तर तुम्ही कशी घालता <laughs> ते पण सांगा कमेंट करे कमेंट करून. आता आता ती बसल्या तिकडं, ज्ञानेश्वरी कुठं गेली काय माहिती. आता मोबाईल धराय कुणीच नाही पाठीमागच्या कॅमेराने दाखवायला. तर आता मी घरातून पळी घेऊन येते, पळी राहिली घरात. अरे भांड लई जाळ लागला चुलीला. तर आता मी भाजी कडायला घालते. आता भाजी कडाय घातलेली काय दाखवत नाही. आता चुलीचा जाळीच वाया चाललाय, मोबाईल धरायलाच कोण नाही. आता कडे काली होत राहती आणि भाजी कडाय घालती. तर मस्तपैकी भाजी चालली आता. या सगळेजण जेवण करायला आणि बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.